इनोसंट ह्युमन ग्रुपच्या लोकांनी मिसिंग झालेल्या सचिन रामदास लोंढे, वय 36 वर्ष, याला गुरुवारी एकलहरे येथे आधार दिला होता व त्यास शुक्रवारी पुन्हा त्याच्या वडिलांच्या स्वाधीन करण्याचं ठरवलं होतं. परंतु सचिन त्या गुरुवारच्या रात्री पुण्याला निघून गेला होता. शुक्रवारी सकाळी त्याने त्याच्या घरच्या लोकांना फोन करून सांगितले होते की मी नाशिक फाटाहून सोलापूरच्या दिशेने रेल्वेने प्रवास करीत आहे. शुक्रवारी त्याने असे सांगितल्यावर मदतीसाठी इनोसंट ह्युमनचे संस्थापक पत्रकार अय्यूब शेख यांनी त्याच्या वडिलांना संपर्क केला व माहिती दिली. वडिलांनी मुलाचा माझा संपर्क करून द्या अशी विनंती केली की अहो, कितीही मी रागात बोललो असेल, परंतु माझा मुलगा आहे तो, त्याला मी उपचार करतो, परंतु मला एकट्याला शोधणे शक्य नाही. पुन्हा शनिवारी व रविवारी सचिनने फोन केला की मी कासारवाडी परिसरातच आहे. मग ठरले, सोमवारी सकाळी इनोसंट ग्रुपचे अयुब शेख व गुलाब कुरकुटे त्यांच्या वडिलांच्या मदतीला धावले व चार चाकी घेऊन डायरेक्ट नाशिक फाटा गाठले. तब्बल 4 तास शोध घेतल्यानंतर सचिन एका प्लॅटफॉर्मवर कोल्हापूरच्या दिशेने जाण्यासाठी तयारीत असताना त्याला जागीच थांबवून त्याचे मनपरिवर्तन करून त्याला कुटुंबाची जाणीव करून दिली. तेव्हा त्याचे वडील त्याला इतरत्र शोधत होते. अयुब शेख त्यांना आनंद वार्ता देण्यासाठी फोन करत होते, परंतु फोन का उचलत नाही याचे कारण समोर आले. मुलाला शोधत असताना त्यांना एक बाईक स्वारने धडक दिली होती. त्यामध्ये त्यांच्या पायाला जखम झाली. तरीही बापाचा जीव तो जीवच असतो. ते बोलले की सचिन सापडला, याच्यासमोर प्रत्येक वेदना शून्य आहे. तुम्ही लोकांनी व अल्लाह व परमेश्वर व साईच्या भक्तीमुळे आज मला माझा मुलगा सुखरूप मिळाला आहे. त्यानंतर सचिन सोबत नाश्ता करून व त्या दोघांना नारायणगाव येथे सुखरूप सोडून अयुब शेख व त्यांचे इतर मदतीला आलेले मित्र आपल्या मार्गी मार्गस्थ झाले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, पिंपरी चिंचवड.
हा तो सापडलेला सचिन रामदास लोंढे आहे. याला आम्ही कासारवाडी स्टेशनहून काउन्सिलिंग करून परत जुन्नरला घेऊन जात आहोत, शिंदेवाडीला, गुंजाळवाडीला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.